इगतपुरी तालुक्यातील बोरीची वाडी येथे पहाटेच्या सुमारास एक बिबट्या गावठी कोंबड्याच्या शेडमध्ये घुसला. शिकार करताना अनेक कोंबड्या फस्त करून बाहेर पडण्याच्या प्रयत्नात तो शेडमधील संरक्षणासाठी लावलेल्या जाळ्यात अडकला. तातडीनं नागरिकांनी याची माहिती त्र्यंबकेश्वर वनविभागाला दिली. वनपरिक्षेत्र अधिकारी देवकर निंबेकर आणि वन कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व जिवंत बिबट्याला सुरक्षितरित्या पकडण्यात आलं. दरम्यान वैतरणा धरण परिसरातील अनेक गावांमध्ये अलीकडच्या काळात बिबट्याचं दर्शन आणि पाळीव जनावरांवर हल्ल्यांचे प्रकार वाढलेत. त्यामुळे वनविभागानं तातडीनं बंदोबस्त करावा अशी मागणी एल्गार कष्टकरी संघटनेचे अध्यक्ष भगवान मधे यांनी केली आहे. या भागात प्रामुख्यानं आदिवासी समाजाची वस्ती असून जंगलाच्या लगतच्या पाड्यांमध्ये राहणाऱ्या ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. इगतपुरी प्रतिनिधी नवनाथ गायकर.